पवित्र रमजान महिन्यात मुस्लिम बांधव उपवास करत असतात. उपवास सोडवण्यासाठी रोजा इफ्तारचे आयोजन केले जाते. बीडच्या गेवराईमध्ये सकल मराठा समाजाकडून मुस्लिम बांधवांना रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. मुस्लिम बांधव मराठा समाजाला मोठा भाऊ समजून अनेक सण उत्सव एकत्र साजरे करत आले आहे. यातच मंगळवारी सकल मराठा समाज गेवराई तालुक्याच्या वतीने मुस्लिम बांधवांना रोजा इफ्तारची पार्टी देत बंधुभावाचा संदेश देण्यात आला.
या गौस मोहिउद्दीन अब्दुल कादिर जिलानी, आला नसब तुम पाए लक़ब तुम महबूब सुबहानी, आला नसब तुम पाए लक़ब तुम महबूब सुबहानी.
आजपर्यंत विविध संस्था, संघटना, राजकीय पुढारी यांनी इफ्तार पार्टी दिल्याचे आपण पाहिले आहे. मात्र बीडच्या गेवराईमध्ये सकल मराठा समाजाकडून मुस्लिम बांधवांना रोजा इफ्तार पार्टी देण्यात आली आहे. तर मुस्लिम समाजातील महिला देखील उपवास करत असतात. पुढील काळात त्यांच्यासाठी देखील इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात येईल असे मराठा समाज बांधवांकडून सांगण्यात आले.
रब्बानी मेरे दस्तगीर, बेशक हो तुम सरापा बेनज़ीर.
यावेळी ॲडव्होकेट सुभाष निकम, नानासाहेब पवार, महेश बेंद्रे, माऊली गंगाधर, उद्धव घोडके, महेश मोटे, अमोल आतकरे तसेच शेख जमादार, SY Ansari, Manik Sheth Bagwan, Khalid Qureshi, Tarek Harbad आदी उपस्थित होते.
होठों पे आए सुबह शाम सरेआम यही नाम.
सुवर्ण महाराष्ट्र सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, गेवराई, बीड.